पाकिस्तानच्या आतंकवादी हल्ल्याचा निषेध करत प्रतिशोध घेण्याच्या मागणीचे शिवसेनेच्या वतीने शासनाला निवेदन. जम्मू काश्मीरमध्ये पर्यटनासाठी गेलेल्या हिंदू पर्यटकांना लक्ष्य करून दिनांक 22 एप्रिल रोजी मंगळवारी दुपारी 3 वाजेच्या दरम्यान लष्करी गणवेश करून आलेल्या जोश ए मोहम्मद या अतिरेकी संघटनेशी संबंध असलेल्या TRFच्या पाकिस्तान प्रणित दहशतवादी संघटनेच्या ज्ञानप्रवृत्तीच्या विकृत मनोवृत्तीच्या आतंकवाद्यांनी निष्पाप हिंदू पर्यटकांवर धर्म विचारून अंधाधुंद गोळीबार केला. या हल्ल्याची जबाबदारी स्वीकारणाऱ्या TRF या आतंकवादी संघटनेवर सरकारने कारवाई करून या हल्ल्यामध्ये मृत्युमुखी पडलेल्या नागरिकांचे परिवारास न्याय मिळवून द्यावा, तसेच विकृत म्हणून आतंकवाद्यांना सडेतोड उत्तर देऊन जशास तसे उत्तर द्यावे. तसेच या दुर्दैवी घडलेल्या घटनेमध्ये सुमारे 28 ते 30 पर्यटकांचा दुर्दैवी मृत्यू झाला. अनेक पर्यटक गंभीर जखमी झाले असून अनेक कुटुंब या हल्ल्यात उद्ध्वस्त झाले आहेत. सदर हल्ला आपल्या देशाच्या सार्वभौमावरील हल्ला असून याला सडेतोड उत्तर हे भारत सरकारने देऊन अशा फुटीरवादी संघटना समूळ नष्ट करण्याची गरज आहे, अशा आशयाचे निवेदन मनमाड शहर शिवसेनेच्या वतीने मंडळाधिकारी गुडवे यांना देण्यात आले. या प्रसंगी मनमाड शिवसेना शहर प्रमुख मयूर बोरसे, जिल्हा संघटक नाना शिंदे, माजी नगराध्यक्ष योगेश पाटील, महेंद्र शिरसाट, कैलास गवडी, सादिक पठाण, अमीन पटेल, सागर शिरसाट, महिला आघाडी तालुका प्रमुख विद्याताई जगताप, शहर प्रमुख संगीताताई बागुल, लाला नागरे, सुभाष माळवतकर, लोकेश साबळे, प्रदीप साळवे, निलेश ताठे, मुकेश थोरात, ऋषिकांत आव्हाड, युनुस शेख, मोनीस पठाण, किरण भामरे, सागर आव्हाड, जितू पगारे, सचिन दुर्गुडे, निलेश व्यवहारे आदी उपस्थित होते.
संध्याकाळी पहलगाम येथे झालेल्या भ्याड हल्ल्याचा मनमाड शहर शिवसेना तसेच कालच आमदार साहेबांचा मेसेज होता या विषयावर की आज निषेधाचं एक निवेदन किंवा निषेधाचं एक प्रतिक्रिया आपल्या शहरातून सर्वप्रथम आम्ही देत आहोत की हा जो हल्ला झाला तो आपल्या देशावरचा हल्ला आहे, अशा दृष्टिकोनातून याच्याकडे बघितलं जावं. कारण की त्यांनी ज्या क्रूर पद्धतीने आपल्या देशबांधवांना, तिथल्या पर्यटकांना मारलेलं आहे, त्याचा उत्तर हे भारत सरकार नक्की देईल अशी अपेक्षा या सरकारकडून आपण सर्वजण बाळगतोय आणि त्याचं प्रत्युत्तर लवकरात लवकर देण्यात यावं अशी या माध्यमातून आम्ही सरकारला निवेदन करून विनंती करत आहोत.